बाकीच्यांची तर पाहतो का नाही काय सांगता येत नाही, पण माळकरीची पहिली देव परीक्षा पाहतो. हा लक्षात घ्या, माळकऱ्याची पहिली देव परीक्षा पाहतो. कारण आता मंडळी बरीच माळा घालतात, माळा एकदा माळ घातली बरं, कोणी कशासाठी माळ घालतो, कोणी कशासाठी माळ घालतो. कोणी म्हणतो बाबा शेतातले बुथडके ती भूत मला लागतात म्हणून माळ घालतो. कोणी म्हणतो बाबा मला लय आजार बाजार येतात ते आजार बाजार जा म्हणून माळ घालतो. कोणाचा आजार बाजार जाण्यासाठी माळ घालतात, कोणी भुताडकी जाण्यासाठी माळ घालतात. तर ही भुताडकी जाण्यासाठी माळ नाही का आजार बाजार जाण्यासाठी नाही. आणि मग देव मा परीक्षा पाहतो त्या माळकरीची, आणि परीक्षा पाहिली त्या परीक्षेत जर उतरला ना तो माळकरी तो तो टिकला, आणि जर नाही उतरला तर तो संपला म्हणायचा. कारण काही परीक्षेत उतरत नाही, देव परीक्षा पाहतो. आणि पुंडलिकाची परीक्षा पाहिली देवाने, देव भुंग्याचा रूप रूप घेऊन आला, भुंग्याचा यश घेऊन आला. आणि देवाने काय केला, मांडीत भुंगा घुसला, इकडं मांडी पोखारली, इकून घुसला आणि इकून निघून गेला. पण पुंडलिकाने केसभर मांडी हलवलेली आहे. आणि मग देवाला वाटलं पुंडलिक परीक्षेला उतरला. आणि मग देवाने सांगितलं, पुंडलिका म्हणला अरे माझ्या बघ म्हणला मी आलोय. पुंडलिक म्हणला देवा तू आलायस, पण माझे आई वडील माझ्या मांडीवरती आहेत,
मेजर कालचं उदाहरण.
माझ्या मांडीवरती आहेत, त्याच्यामुळं मला मांडी हलवता येत नाही. आणि मग मात्र देव म्हणला मग मी काय करू. त्या वेळेला पुंडलिकाने सांगितलं, म्हणला इटेवर उभा आहे, त्याने ईट फेकली. ईट म्हणजे मातीच नाही बरं का, जो आपल्याला परपंचात ईट आलाय तो मागे टाकला पुढे, मला त्याच्यावर पाय दे. आणि अजून देव त्याच्यावर उभा राहिला. आपण म्हणतो युगी अठ्ठावीस आहे इटेवर उभा, तर युगी अठ्ठावीस होऊन गेली, देव अजून तसाच आहे. कोणामुळं? पुंडलिकाला मुळं. पुंडलिकाने काय केलं एवढं, फक्त आई वडिलांची सेवा केली. आई वडिलांची सेवा केली एवढी सामर्थ्य आई वडिलांच्या सेवेमध्ये देवाला सुद्धा उभा राहावं लागलं. सांगायचं तात्पर्य एवढंच की आई वडिलांची जर सेवा जर केली तर देवाला सुद्धा ऐकावं लागतं. अजूनपर्यंत देव तिथं उभे. म्हणून मायबापांना आई वडिलांची सेवा करा, दुसरं नाही काही करता आलं तरी चालेल. असं म्हणणं का कबा मनुष्य बा आता याला आमका केला असता, तमका केला असता, तो टिकला असता, दवाखाना केला नाही, असं असं काही नाही. ज्याचं आयुष्य संपलं, कारण ब्रह्म्याचा लिखा आणि कधी न चुका. जे काय ब्रह्म्याचं लिखित आहे ते कधी चुकणार का? चुकलंय कोणालाच चुकवता येणार नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, मग तुमच्या लक्षात येईल. रावणाला एक मुलगी होती, मुलगी रावणाला.
आणि रावणाला एक मुलगी होती. आणि त्या काळामध्ये रावणाच्या बंदी शाळेमध्ये सगळे देव बंदीखान्यात आखे देव रावणाच्या, ब्रह्मदेव सुद्धा रावणाच्या बंदीखान्यामध्ये. आणि मग मात्र रावणाच्या लक्षात आलं, म्हणलं आता आपली भामेली उपवर झाली, हिला कुठंतरी वर पाहायला पाहिजे, पण वर कोण आहे हे पाहिलं पाहिजे, कारण कसं आहे ब्रह्म्यासाठी कहाणी कधी न चुका. मग ब्रह्मदेवाला विचारलं पाहिजे म्हणला, कारण ब्रह्मदेव त्याच्या ताब्यात. मग रावणाने ब्रह्मदेवाला विचारलं, म्हणला ब्रह्मदेवा माझ्या भामेला वर कोण आहे? त्या वेळेला ब्रह्मदेवाने सांगितलं, म्हणला तुझ्या भामेला जर वर सांगितला तर म्हणला तुला पटणार नाही म्हणला, आणि तुला राग येईल, म्हणला काय असेल ते सांगू शकतो. त्यावेळेला त्याने सांगितलं, मला तुझ्या भामेला जो वर आहे तो म्हणला तुझ्या जो काही दरबारात झाडू मारतोय ना त्याचं नाव आहे रेखा, तो रेखा आहे ना म्हणला तो तुझ्या भामेलीचा वर आहे म्हणला. रावणाला राग आला, मला जो झाडू मारणारा तो जर माझ्या भामेला वर असेल तर म्हणला हे जमणार नाही. त्यांनी सेवकांना सांगितलं, म्हणले याला आताच्या आता नेऊन म्हणलं याचं शीर्षण करा. आणि सेवकांनी नेलं शीर्षण करायला. पण त्यांनी असा विचार केला, म्हणले याला जीत मारण्यापेक्षा जीत आपण समुद्रात फेकून देऊ ना, समुद्रात जीत फेकला तर हे मरून जाईल. याने जीत समुद्रात फेकला. पण त्या ठिकाणी एक दैत्याची स्त्री तपश्चर्या करत होती, तिला मूलबाळ नव्हतं आणि तिला मूलबाळ नव्हतं, तपश्चर्या करत होती आणि तिनं पाहिलं वाहत, ते वाहत चाललं होतं, तिने पाहिलं, तिने उडी टाकली, म्हणले तपश्चर्याचं फळ म्हणून हे देवाने मला दिलं म्हणले. आणि तिनं घरी आणून त्याला यथा व्यवस्थित केला, यथा व्यवस्थित केला आणि त्याला राज राजगादीवरती बसवला. इकडे रावणाने सेवकांना सांगितलं, म्हणला माझ्या भामेल्यावर बघा हे नेमका त्याच राजवाड्यात गेलं, वर पाहिला तोच नेमका. सगळं ल ठरलं लग्नाचं. आणि लग्नाचं ठरल्यानंतर सगळं लगीन झालं. म्हणजे त्या काळची लग्न कशी पाच पाच दिवस असायची, आताच काय आहे कधी लगीन होतं तर कोणाला तपास लागत नाही. आणि त्या काळची लगीन पाच पाच दिवस हे तुम्हाला सर्वांना वयस्कर मंडळीला माहित असेल, आताच्या पोरांना ना माहिती. आणि त्या टायमाला ते कळस लावलं होतं, ते कलवरी असते आणि कळस लावलेलं त्याच्यावरनं, कारण त्या टायमाला नवरा न्हाणायची. त्या वेळेला यांनी त्या भामेलला कडेवर घेऊन फिरत होता, ती कलवरी पुढं आणि हा कडेवर घेऊन त्या कडेवर घेऊन फिरवायची, जुन्या माणसांना माहित असेल कळशी ना बाबा फिरायची का नाही, हा. आणि कडेवर घेऊन फेऱ्या मारत होती, पाच फेऱ्या मारायचा. आणि त्या वेळेला रावणाने विचारलं, रावणाने ब्रह्मदेवाला विचारलं, म्हणला ब्रह्मदेवा आता हे कसं झालं म्हणले, तुम्ही म्हणले ना चुकत नाही लेका. त्या वेळेला ब्रह्मदेवाने सांगितलं, म्हणले तुम्ही त्याला विचारा कोण आहे. मग त्याला विचारल्यानंतर त्याने सांगितलं, म्हणला मी रेखा आहे, तुझा झाडू आले म्हणला, पण आता जावं झालं, लगीन लागून गेलो, त्याला काय करता येत नाही.
लगीन लागून गेलता, त्याच्यामुळे तिथं काहीच करता नाही आलं रावणाला. तर मला सांगायचं तात्पर्य एवढंच का ब्रह्म्याचा लिखा आणि कधी न चुका, ते कधीच चुकणार नाही. जरी तुम्ही म्हणला का हे चुकवायचं तर हे चुकणार नाही. का चुकू शकतं? नाही चुकू शकत. लिखित आहे तसं. गरुडाची आई आजारी होती आणि गरुडाची आई आजारी असताना सगळे देव बघायला यायचे गरुडाच्या आईला. अख्खे देव यायचे, तब्येत विचारायचे, सगळे देव विचारायचे. आणि एक दिवस गरुड दुपारी आला, संध्याकाळची घरी आला आणि आईला इथून आला. म्हणला आई आज कोण कोण पाहायला आलोय तुला? म्हणला ब्रह्मदेव आला, विष्णू आला, महेश आला, अख्खे देव म्हणले आले मला बघायला. प्रत्येक देवाने माझी तब्येत विचारली, आई तुझी तब्येत कशी काय आहे? सगळ्यांनी माझ्या संगती व्यवस्थित बोलले, गोडगाड सगळे विचारलं माझ्या तब्येतीबद्दल. पण यमराजा आला आणि यमराजाने फक्त एवढंच म्हणले, माझ्या गप्पा पाहिला आणि हसून निघून गेलाय. आणि मग मात्र गरुडाच्या लक्षात आलं, म्हणला यमराजा येऊन माझ्या आईकडे पाहून हसून निघून गेला, त्या अर्थी माझ्या आईला हानेल्याशिवाय राहणार नाही. आणि मग याच्या लक्षात आलं, त्याने त्या गरुडाने आईला उचलली आणि लांब दुसऱ्या देशामध्ये नेऊन ठेवली. आणि दुसऱ्या देशामध्ये नेऊन ठेवली आणि यमराजा तिथे गेला आणि गरुडाच्या आईला घेऊन गेला. आणि मग गरुडाने सांगितलं, म्हणलं यमराज थांबा, म्हणले तुम्ही तिथे आले होते तेव्हा फक्त माझ्या आईकडे पाहिलं आणि हसून निघून गेले, आणि माझ्या आईला आज तुम्ही घेऊन जाताय. म्हणला बरोबर आहे, कारण तुझ्या आईचं मरण ह्या जाग्यात होतं. म्हणला त्या जाग्यातून मला नेता येत नव्हती, कारण तुझ्या आईचं मरण ह्या जाग्यात होतं, म्हणून आता मी नेऊ शकतो म्हणला. म्हणजे मला सांगायचं तात्पर्य एवढंच का जरी आपण म्हणला का तो माणूस तिथे गेला नसता तर हा मिळाला नसता, आणि त्याचं मरणच तिथे, तो गेल्याशिवाय राहणारच नाही. ज्याचा जिथं मरण आहे तो माणूस तिथं हटकून गेल्याशिवाय राहणार नाही. आपल्या किती गोष्टी आपण एखाद्याला जर म्हणला रे बाबा आज तिकडे जाऊ नको, ती येर लय फुलबलले, त्या येरीत जाऊ नको, पण त्याचं मरण त्या येरीत असते, त्याला किती सांगितलं तरी तो जाऊन येरीत ओढाल्याशिवाय राहणार नाही, किती कोणाला असू द्या, पण त्याचं जर मरण असेल तर तो मेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण कितीही जरी सांगितलं तर जिथं ज्याचं मरण असेल तिथंच गरुडाच्या आईचं मरण तिथं होतं, म्हणून शेवटी गरुडाची आईला तिथूनच नेता आली. म्हणून माय बापानं मला सांगायचं एवढंच का ब्रह्म्याचा लिखा आणि कधी न चुका, जे लिखित आहे ते चुकणार नाही आणि ते चुकणार नाही. म्हणून कमीत कमी आपण जन्माला आलोय कशासाठी, हम्म आणि काय केलं पाहिजे आपण?
मग देवाने आपल्याला, मी पहिले सांगितले, देवाने आपल्याला काय जन्माला घातलंय तर त्याची भक्ती करण्यासाठी. पाय पाय शरीराच्या गावा आणि जया लागी आले पांडवन तो कार्यार्थ आगासाठी, म्हणजे ज्या कार्यासाठी, ज्या भगवंताची भक्ती कर- करण्यासाठी आलोय त्या कार्याला आपण विसरलोय सांगितले. म्हणून भगवान परमा अर्जुना सांगता, अर्जुना त्या कार्याला तू विसरलाय, ते कार्य कर, म्हणजे भक्ती माझी कर. म्हणून मायबापानं भक्ती करा, कारण आपल्याला एवढं मला मागाचा देह दिलाय. दिले इंद्रिय हातपाय कान, मुख डोळे बोलाया वचन, आणि जेणे तू जोडशी नारायण. इंद्रिय म्हणजे डोळे आपल्याला पाहण्यासाठी दिले, नाक चांगलं श्वास घेण्यासाठी दिले, मुख चांगलं बोलण्यासाठी दिले, हात टाळी वाजवण्यासाठी दिले, पाय नाचण्यासाठी दिले. टाळी वाजवाई, गुढी उभा राही आणि वाट ही चालाई पंढरीची. मग टाळी वाजवली पाहिजे, पाणी नाचलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? मग त्याच्यासाठी आपल्याला हा देह दिलाय माय.